तर मी आता तुमका कुळथाची पिठी करूक येता काय? तर कुळथाची पिठी करूक खूप सोपी हा. कांदो चिरलो, मिरची घातली, मीठ घातली, हळद घातली, मसालो वाटलो तर मसालो, पिठी पाण्यात गोळ गोळ केली, ती घातली आणि त्याच्यामध्ये सल घातला की झाली पिठी. आम्ही आता सध्या VIT मध्ये शिकतोय आणि त्या दिवशी director speech होती. तर ते आपल्या स्पीचमध्ये सांगत होते, माका माझ्या आजीची पिठला भाकरी आवडता. मालवणीत नाही सांगू होते, इंग्लिशमध्ये सांगू होते. आणि ते मी तर लहानपणापासून आजीच्या, आईच्या, माझी आई तर माका हुडदाची कुळथाची पिठी करून घाली आणि तिच्या हातची पिठी, आहा, तिच्या हातची पिठी म्हटलं की अर्धा तोंडात पाणी सुटा जाता. कुठची पण डिश असली ना तर कुळथाची पिठी, आह. तुम्ही कधी सोबत कोण चपाती, घावणे, पोळी असलं नाही खाणार, तर पिठीसोबत भाकरी किंवा भात आणि ती जी कॉम्बिनेशन एवढी छान लागता. तर तुम्ही जाऊन बघा माझ्या यूट्यूबवर ते कसा करतात ती पिठी आणि तुम्ही करून खाऊन बघा. आणि तुमका तुमच्या आजीची आठवण इली की नाही इली ताय माका सांगा. आणि तुमका कसली पिठी आवडता, कुळथाची की हुडदाची, ताय मी माझ्या यूट्यूबवर ते पिठल्याच्या भाकरीचो, पिठला भाकरीचो व्हिडिओ टाकलाय, तर मी त्याची लिंक बायोमध्ये देत आहे, तर तुम्ही जा.